विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांना डेंग्यूची लागण झाल्याची माहिती समोर येते. त्यांच्या रक्ताच्या नमुन्यांच्या तपासणीतून Vijay Wadettiwar यांना डेंग्यूची लागण झाल्याचं स्पष्ट झालंय. प्रकृती बिघडल्यानं त्यांना काल खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. सध्या त्यांच्यावर नागपुरात उपचार सुरू आहेत. पावसाच्या या दिवसात Dengue मलेरियासह इतरही आजारांचा फैलाव मोठ्या प्रमाणावर होत असतो. तर डेंग्यूची लागण Vijay Wadettiwar यांना झालेली आहे. विरोधी पक्षनेते आहेत Vijay Wadettiwar. सध्या त्यांच्यावर नागपुरात उपचार सुरू आहेत. प्रकृती बिघडल्यानंतर त्यांना एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांचं ब्लड टेस्ट करण्यात आली आणि त्यातून Vijay Wadettiwar यांना डेंग्यूची लागण झाल्याचं स्पष्ट झालंय. तर राज्यात सध्या पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर अनेक भागांमध्ये म्हणजे जिथे जिथे पूर परिस्थिती उद्भवलेली असते अशा भागांमध्ये मोठ्या प्रमाणात साथीचा आजार पसरण्याची भीती असते. त्यामुळे प्रशासन अलर्ट मोडवर असतंच. अशातच Vijay Wadettiwar यांना डेंग्यूची लागण झाल्याची माहिती समोर आलेली. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून जाणून घेऊया. अमर, Vijay Wadettiwar यांच्या प्रकृतीबद्दलचे काय अपडेट्स आहेत?
प्रकृती त्यांची स्थिर आहे. त्यांना काल उपचाराकरता मेडिकल चौकाजवळील एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. खरं तर डेंग्यूचं निदान झाल्याचं, लागण झाल्याचं त्यांच्या अहवालातून स्पष्ट होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागपुरात साथीचे रोगांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. गेल्या आठवड्यात शनिवारी जो पाऊस झाला होता त्यानंतर मोठ्या प्रमाणात पूरस्थिती शहरात निर्माण झाली होती आणि त्यानंतर हे साथीचे आजार आहे आणि Dengue सारखा जो आजार आहे याचे प्रमाण सुद्धा वाढताना दिसत आहे. आता Vijay Wadettiwar यांना सुद्धा ही डेंग्यूची लागण झालेली आहे.
नक्कीच त्यांच्या प्रकृतीबद्दलचे अपडेट्स घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.